Mumbai महापालिकेच्या रणधुमाळीला आज म्हणजे शनिवारपासून खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. म्हणजे भाजप शिवसेना युतीचे नेते मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde वरळीमधील जाहीर सभेत प्रचाराचा बिगुल आज वाजवणार आहेत. त्यानंतर रविवारी म्हणजे उद्याच ठाकरे बँड म्हणजे आपलं काय वचननामा किंवा ब्लू प्रिंट वगैरे काय त्यांचं ते घेऊन मनसे आणि उबाठाचे सर्वे सर्वा uddhav thackeray आणि raj thackeray, ठाकरे बंधू प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. मुंबईचे एक वेगळेच असे महत्व आहे. 70,000 कोटीचं बजेट आहे हो त्या मुंबई महापालिकेचं. दक्षिणेतील केरळसारख्या एखाद्या राज्याच्या जवळपास जाणार हे बजेट आहे. म्हणजे एक एक वार्ड म्हणजे एक एक विधानसभा, म्हणजे विधानसभा मतदारसंघ असा तो प्रकार आहे. सारेच भव्य आहे आणि सारेच दिव्य आहे. त्यामुळे 2-3 शतकापूर्वी, 1.5-2 शतकापूर्वी म्हणजे पठ्ठे बापूरावांनी त्यांच्या मुंबईवरच्या लावणीमध्ये असं म्हटलं की मुंबई शहर बडा बाका, जशी रावणाची दुसरी लंका जी जी, असं त्यांनी वर्णन तेव्हा केलेलं. तर त्या म्हणजे आजच्या संदर्भामध्ये मुंबईचं महत्व सुद्धा म्हणजे काही कमी झालेलं नाहीये. मुंबई महापालिकेचं जर या निवडणुकीच्या निमित्ताने जर बघा वेगळं असं एक वेगळं असं महत्व आहे. गेल्या 25-30 वर्षापासून एकतर या महापालिकेवर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे वर्चस्व राहिलेले आहे. मी मुद्दाम बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं असं म्हटलेलं आहे. म्हणजे आता शिवसेना जी आहे ते दोन याच्यामध्ये झालेली आहे, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एक एकनाथराव शिंदे असे. म्हणून मी मुद्दाम बाळासाहेब ठाकरे हे अंडरलाईन केलेले आहे की बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना होती त्याचं वर्चस्व राहिलेलं होतं. गेल्या वेळी 2017मध्ये भाजपने सुद्धा जोरदार लढाई म्हणजे उसळी मारली होती. म्हणजे मला वाटतं की शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या आणि भाजपने 82 पर्यंत मजल मारली होती. तर पण तेव्हा कसं होतं की राज्यामध्ये दोघं जण एकत्र सत्तेत होते, युती होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरेच्या गटाच्या ते हुकमतीला आहे तिथं त्यांनी काही धक्का लावला नाही. आज परिस्थिती वेगळी हो, युती तुटली पाटी फुटली अशी ही या बदलत्या संदर्भामध्ये परिस्थिती आहे. आता या परिस्थितीचं काय होऊ शकतं याचं एक आकलन करण्याची म्हणजे एक आकलन करून त्याचं विश्लेषण करण्याचं हे आजची म्हणजे या raj ki Baatमध्ये तो प्रयत्न मी केलेला आहे. तर मित्र हो, नमस्कार. मी राजेंद्र शहापूरकर.
Adhunik Kesariत आपलं स्वागत आहे. तर मंडळी, कोणत्याही परिस्थितीत मुंबई महानगरपालिका जिंकायचीच हा भाजपचा इरादा आहे. त्या दृष्टीने भाजपने eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला चांगल्यापैकी महत्त्व देऊन युती घडवून आणलेली आहे. भाजप तिथे 137 आणि शिंदे 90 जागा लढवतात, म्हणजे शिंदेची शिवसेना 90 जागा लढवित आहे. अजित पवार आणि शरद पवार या दोघांच्या पक्षाला मुंबईत तशी काही स्थान नव्हतं, त्यांची ताकदच किरकोळ होती. म्हणजे शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी काही मुंबईत गंभीरपणे लक्ष घातल्याचा काही इतिहास नाही. तर या निवडणुकीचा मुख्य मुद्दा काय आहे की ठाकरे बंधू जे एकत्र आले तर त्या एकत्र ठाकरे बंधूंना ही मुंबई आपल्या ताब्यात ठेवता येईल का, मुंबईचं वर्चस्व कायम ठेवता येईल का, हा आजचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. विधानसभेच्या निवडणुकीत uddhav thackeray यांना ज्या जागा मिळाल्या, उबाठाला ज्या 10 जागा मिळाल्या, त्याचा जर आपण विचार केला तर 5-50 म्हणजे 50 एक वार्डाचा तिथं आकडा येतो, त्याच्या पुढे काही धकत नाही. आता त्यांनी raj thackeray यांना मदतीला घेतलं खरं आणि रविवारपासून त्यांचं आता ते सभाही सुरू होणार आहे. पण बाळासाहेब ठाकरे असताना एक मोठी सभा आणि समारोपाची एक सभा झाली की वातावरण सगळं भगवं होऊन जायचं. आणि आता भगवंही म्हणता येत नाही ना, आता नेमकं वातावरण त्यांना भगवं हिरवं का भगवं हिरवं असं अनेक ते हे आहे, पण नको त्याच्यात जायला. तर तेव्हा काय होतं, बाळासाहेब जेव्हा होते, बाळासाहेबांच्या याच्यामध्ये जेव्हा निवडणुका व्हायच्या तेव्हा बाळासाहेबांचं असं होतं की म्हणजे भारतीय जनता पक्ष फारसं गंभीरपणे लक्षच घालत नव्हतं, याच्यामध्ये उतरतच नव्हतं. आपले 10, 12, 20, 25 असेच त्यांची संख्या राहिलेली आहे. पण मागच्या वेळेस मात्र 17मध्ये जेव्हा ते दोघं जण वेगवेगळे लढले आणि देवेंद्रजींनी जेव्हा पूर्ण लक्ष घालून हे केलं तेव्हा ते अगदी त्यांच्या पाठोपाठ त्यांनी जागा मिळवलेली आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे काँग्रेसच्या मुंबईमध्ये फारशी संधी नाही हे त्यांनाही माहिती आहे आणि ते त्यांनी आपलं पूर्ण ओळखलं की आपल्या काय की 2017मध्ये भाजप आणि शिवसेना हे मी आता वर आलंच आहे, ते स्वतंत्र लढल्या होत्या त्या आणि त्यांच्यात तेव्हा कटुता नव्हती विशेष म्हणजे सगळं राजखुशीचा मामला असं ते सगळं हसीखुशीत चाललं. तेव्हा भाजपला 82 आणि शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या. आता मनसे स्वातंत्र्य लढली पण त्याची दखल म्हणजे दखलपात्र सुद्धा त्याला म्हणता येणार नाही अशी ती त्यावेळेची परिस्थिती होती. आता शिवसेनेचा एक तुकडा जो आहे तो eknath shinde यांनी भाजपच्या बाजूला आणलेला आहे. आता अखंड शिवसेनेच्या मुद्दाम मी अखंड शिवसेना म्हणतो, अखंड शिवसेनेचे जवळपास जे 60 माजी नगरसेवक होते ते सगळे ते शिंदेंनी आपल्याकडे आणलेले आहेत.
आता त्यात त्या स्थानिक म्हणजे स्थानिक निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला लोक जास्त प्रायोरिटी देतात. तर हे जर लक्षात घेतलं तर मग हे जे भाजप आणि हे शिवसेना आहे एकनाथ शिंदेची, तर ह्यांची जी युती आहे, महायुती जे म्हणतात, ती त्यांची बाजू वरचढ दिसते, म्हणजे त्यांच्या दृष्टीने हे प्लस पॉईंट दिसतो हा. पण केवळ याच एका निकषावर निवडणुकीमध्ये यश अपयश ठरत नसतं, इतर अनेक घटक त्याला कारणीभूत असतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय आहे की काँग्रेस ते स्वातंत्र्य लढत होता स्वतः, आता यावेळेस तो स्वातंत्र्य लढतो, वंचित बरोबर त्यांनी युती केली, पण युती केली तर काय झालं, काँग्रेसकडून त्यांनी वंचितने जागा तर मागून घेतल्या प्रकाश आंबेडकरांनी, 62 जागा द्या आम्हाला, 62 जागा द्या, ते घेतल्या पण त्या जागा त्यांना पेलवल्या नाहीत. त्यामुळे 21 ठिकाणी परिस्थिती अशी आहे की वंचितने उमेदवार दिले नाही आणि ऐनवेळेस ते काँग्रेसला वापस केल्या जागा. आता ऐनवेळेस काँग्रेस तरी काय करणार, तर परिस्थिती अशी आहे की 21 ठिकाणी जवळपास वंचित किंवा काँग्रेसचा उमेदवारच नाही. आता जिथं त्यांचा उमेदवार नाही तर तिथलची जी मतं आहे म्हणजे यांची वंचितची, ती ठाकरे बंधूकडे वळवता वळवता जर आला तर त्यात फायदाही होऊ शकतो. पण त्याच्यासाठी चर्चा करावं लागते, एकत्र बसावं लागतं, किंवा प्रकाश आंबेडकर कितपत त्याचं जे स्वभाव लक्षात घेतात, कितपत ते मानेल त्याला, तेही एक मोठी गोष्ट आहे, म्हणजे हे आहे. तर आता ठाकरे बंधू बरं, ह्याच्यात दुसरं कसं आहे की ठाकरे बंधूकडे काय आहे की स्वतः राज आणि उद्धव हेच हुकमाचे एक्के, त्यांच्याकडे दुसरी फळी नावाचा प्रकारच नाही. म्हणजे संजय राऊत आणि आदित्य ठाकरे, तो राज ठाकरेंचे चिरंजीव अजून हे जर हे तर काय, आपण जसं ते क्रिकेटच्या सामन्यामध्ये बॉलचं चकाकी कमी करण्यासाठी जे वापरतो गोलंदाज, तर त्या सुद्धा उपयुक्ततेचे नाही, ते त्या सुद्धा क्षमतेचे ते नाही आहेत, असं आहे. म्हणजे प्रचार करण्यासाठी कोणीतरी हातातच तुमचे 10 दिवस आहेत, दोघं त्यातच त्या दोघांचा जाहीरनामा वचननामा वगैरे येईल. पण पुन्हा लफडा असं होतं की अनेक वर्ष सत्ता ठाकरे गटाकडे म्हणजे उबाठाकडे, तर त्यामुळं की इतके वर्ष सत्तेवर असल्यावर बचाव करावा लागतो आपल्याला. तेव्हा आधीच्या काळात आपण कोणती काय कामगिरी महत्वाची आहे, <clears throat> महत्व ते त्या कामगिरीला फार महत्व राहतं. किंवा दोन पक्ष जर एकत्र म्हणजे राज आणि उद्धव जर एकत्र आले आता तर हे नेमकं कशासाठी आले हे लोकांना सांगणं आणि ते त्यांना अपील होणं हे महत्वाचं असतं. तसे ठाकरे बंधूंच्या बाबतीत सकारात्मक असं काही या संदर्भात तर काही दिसत नाही. एक तर त्यांची सत्ता होती, ते काय करू शकले ते आता कधी सांगणार, ते एकत्र का आले ते कधी सांगणार, लोकांना ते कधी समजणार आणि त्याचा त्यांच्यावर काय प्रभाव पडणार, हे एक सगळं अवघडच दिसतं थोडं. तर मुंबईला स्थानिक पातळीवर ठाकरे यांच्या युतीला पुन्हा सत्ता द्या अशा प्रकारची जी भावना पाहिजे ती तिचा काही आज काही दिसत नाही. किंवा चला राज आणि उद्धव एकत्र आले, त्यांच्या आपण मागे उभं राहायला पाहिजे, अशी काही भावना दिसते का? अशी आज तरी दिसत नाही ना. कारण तसे जर दिसत असतं तर आतापासून ते संस्था वगैरे मंडळ, खूप मंडळ असतात मुंबईमध्ये, खूप आहेत, ते जाहीर पाठिंबा जाहीर पाठिंबा हे सुरू करतात, पण तसे काही अजून तरी काही तसं लाट अशी दिसत नाही पाठिंबा देण्याची. तर ठाकरे यांचा म्हणजे जो फक्त जो त्यांचा जो भरोसा आहे उद्धवजींचा तो आहे मराठी मतांवर. पण या मराठी मतांमध्ये भाजप आणि शिंदे शिवसेना यांनी देखील मोठा म्हणजे अगदी बरोबरचा वाटा, यांचा वाटा सुद्धा फार बरोबरचा आहे असं सत्य हिंदी ते .comचं आहे, ते आशुतोष यांचं सर्वेक्षण आहे. त्यांनी आता मी कालच पाहत होतो, तर त्यांनी ते सांगितलं की त्यांना म्हणजे उबाठाला जर म्हणजे ठाकरे बंधूंना 44% मराठी आहे तर यांना 42%, म्हणजे काही 2% फरक आहे. तसं काही म्हणजे त्यांच्या दृष्टीने फार चांगली अशी परिस्थिती नाही म्हणता येत ना. आणि बाकीचे तर दाक्षिणात्य किंवा उत्तर प्रदेश भैया वगैरे हे तर सगळे तसे ठाकरेंचे मतदार मानलेच जात नाहीत. तर लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं की उबाठाला मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणावर मिळाली. आता ही जी मतं आहे ही काँग्रेसमध्ये, समाजवादी पक्ष आहे, MIM आहे, यांच्यात विभागली जाणार आहे. काँग्रेसला त्यांच्या हक्काच्या 5-25 जागा, 25-30 जागा, 31 जागा होत्या मला वाटतं मागच्या वेळेस. आता 25-30 जागा आल्या तर त्यांना आपल्या खुश येते, ते काही त्याच्या फार हे नाही, ते काय ठेविले आनंद ते तसे ते राहावे अशा प्रकारचं त्यांचं वागणं आहे. तर ते आपली मतं, ते त्यांची जी मते आहे ते याच्या म्हणजे ठाकरे बंधूकडे वळविण्याचा प्रयत्न करतील हे काही संभवत नाही. कारण तो काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष जे हर्षवर्धन सपकाळ नावाचे जे आहेत ते जणू काही ठाकरे बंधूंच्या मुळावर आलेले आहेत असे सगळे भावना आहे. एकंदर परिस्थिती ही अशी आहे. तर एकंदर आपण विचार जर केला तर महाआघाडी या संकल्पने, ही जी संकल्पना होती त्यांची जी महाआघाडी होती त्याचे फार इथं वाटोळ झालेलं आहे. शरद पवार यांना म्हणजे याचा अंदाज आलेला असावा किंवा हे अपेक्षितच असावं व त्यामुळे ते तसे वेगळे झालेले आहे. आता पवारांसमोर म्हणजे पवार कोणालाही चकू शकत हो, म्हणजे ते बाळासाहेबांना टांग मारत होते, तर हे ठाकरे आणि सपकाळ की झाडके पत्ते असं सगळा तो प्रकार आहे. म्हणजे थोडक्यात असं सांगायचं काय की raj thackeray यांना बरोबर घेऊन uddhav thackeray यांच्या हाती फारसं काही लागेल असे आज तरी दिसत नाही. मुळात मुंबईच्या विकासाचा कोणताही कार्यक्रम या बंधूंकडे एकत्रितपणे असेल असे लोकांना वाटत नाही, आणि असला तरी निवडणुकीच्या आधी 8 दिवस तो जाहीर करून त्याचा कसा काय प्रभाव पडेल हे काही कळत नाही. दोघे भाऊ एकत्र एकत्र येऊन आता 4-5 महिने झाले, मग तरी ते महाराष्ट्रात फिरले नाही किंवा तसे त्यांनी म्हणजे फक्त मुंबईत बसून आणि सामन्यामध्ये बातम्या छापून 29 महानगरपालिकेचे मतदारांना ठाकरे बंधू कसे काय आकर्षित करू शकणार आहे, हे एक विचित्र आहे ते. म्हणजे फक्त मुंबई वाचवण्यासाठीच ते एकत्र आलेले आहेत असं याहून लोकांना वाटतं. म्हणजे लोकांना जर वाटलं तर त्यात गैरही काही नाही. दोन कुटुंबातील प्रौढ मंडळींचा एकत्रित फोटो काढून वाहिन्यांवर एकत्रित चमकोगिरी करून कसे काय मतं मिळणार हो? ऐक्य दिसावे म्हणून निदान सगळ्यांनी एकसारखे कपडे परिधान करून यायला हवे होते. निदान सेंट तरी एकाच कंपनीचा मारायला हवा होता. हा आता नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या आणि मुंबईतील जनतेने ठरवले तर आणि तरच ठाकरे बंधू मुंबई जिंकतील. तसे झाले तर महाराष्ट्रातील मुख्य विरोधी पक्ष म्हणून उबाठा आणि मनसे एकत्रितपणे पुढे येऊ शकतात. पण व्यवसाय करताना वाद करायचा नसतो. वाद सुरू होतो नफा आणि तोटा वाटप करताना. तिथे ठाकरे बंधूंकडे संयम नावाची चीज आहे असे काही आतापर्यंत काही अनुभव नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या पुण्याईने सत्ता मिळाली होती, ती आता पकडून ठेवणे सोपे नाही. भाजपचे केंद्रीय नेतृत्व बहुमतात असलेले सरकार पाडायला मागे पुढे पाहत नाही. तिथं कोणती तरी सत्ता येणे रोखण्यासाठी वाटेल ते ते करू शकतात. मराठी हा मुद्दा सगळ्या महाराष्ट्रासाठी असता तर कदाचित मुंबईत चालला असता, पण तसे काही दिसत नाही हो. महाराष्ट्रात तसं कुठे दिसतं? बाळासाहेब ठाकरे यांना लोक गंभीरपणे घेत. बाळासाहेबांनी एखादी गोष्ट सांगितलं तर लोक गंभीरपणे ते घेत. आता ठाकरे बंधूंची तशी परिस्थिती नाहीये, त्यांना कोणी गंभीरपणे घेत नाही. महाआघाडी वगैरे उद्योग केल्याने हे सगळे घडले. म्हणजे त्यांनी जर सांगितलं की बाबा आम्ही महाआघाडी वगैरे मध्ये जो केलं प्रयत्न केला त्याच्यामुळे आमच्याकडून काही चुका झाल्या, असं जर ठाकरे बंधूंनी अगदी मनमोकळपणे सांगितलं आणि आम्हाला आव्हान केलं तर एखाद्या वेळेस थोडंफार हे लोकांचं मन वळू शकतं, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. पण आज तरी ठाकरे ब्रँडच्या दृष्टीनं फारशी सकारात्मकता नाही असे स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. म्हणजे उगाच म्हणजे तर तुर्तास इतके बस झालं आता तुर्तास एवढं, पण नंतर आपण पाहू. आता काय आहे की आज फडणवीस शिंदे बोलतील, उद्या रविवारी त्यावर ठाकरे ब्रँड कसा वाचतो ते त्याच्यावरकडे आपण पाहूया, त्याच्यावर लक्ष ठेवूया, त्यावर आपण सोमवारी बोलू. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर कराच, पण एक म्हणजे हे विश्लेषण कसे वाटते ते सांगा. पुन्हा भेटू, धन्यवाद.